मी गोरसेना तालुका अध्यक्ष जय राठोड. आज तहसीलदार यांच्या मार्फत या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं. निवेदन देण्याचं कारण असं आहे, विमुक्त जातीय प्रवर्गामध्ये जे अवैधरित्या जे घुसखोरी होत आहे ती घुसखोरी थांबवण्यासाठी व एस आय टी चौकशी लागू करण्यासाठी मागील दोन हजार एकोणीस पासून प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन असो, उपोषण असो, रास्ता रोको असो, जोडे मारो आंदोलन असो, प्रतिमा दहन असो, अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्वरूपाचे आम्ही आंदोलन करून सुद्धा या कुंभकर्णी झोपेमध्ये गेलेल्या सरकारने आतापर्यंत त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई केलेली नाही. आणि सव्वीस सप्टेंबर रोजी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पोरागडच्या दौऱ्यामध्ये येत आहे. नस तिथं नंगारा भवन च्या वास्तू संग्रहालयाच्या ओपनिंगसाठी येत आहे. तर मागील दहा वर्षापूर्वी <clears throat> या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण banjara समाजाचे आराध्य जे धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांना एक शब्द दिला होता. त्या रामराव बापूंनी त्यांना एक निवेदन दिले होते. त्या निवेदनमध्ये त्यांनी सांगितलं की बा आ gor banjara समाजाला एका सूचीमध्ये म्हणजे एस टीचं आरक्षण द्यावा. त्यासाठी त्यांनी रामराव बापूंनी नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन दिले दिले होते. पण नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा त्यांना शब्द दिला होता की आम्ही तू banjara समाजाला संपूर्ण भारतातील सर्व gor banjara समाजाला आम्ही एका सूचीमध्ये एस टीचं आरक्षण देऊ. आज दहा वर्ष पूर्ण होऊन सुद्धा त्यांनी कोणत्याच प्रकारची त्यांनी दिलेली दिलेला शब्द त्यांनी आतापर्यंत पूर्ण नाही केला. आणि सव्वीस सप्टेंबर रोजी जर banjara समाजाच्या हे समस्याचा जर त्यांनी समाधान नाही केला तर येणाऱ्या सव्वीस सप्टेंबर रोजी आम्ही या देशाचे पंतप्रधान व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पोहरादेवीमध्ये पाय सुद्धा ठेवू देणार नाही. धन्यवाद.